नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय इयत्ता दहावी मराठी या विषयावरती, कुमार भारती या विषयावर चर्चा करतोय. त्यामधलं व्याकरण जो घटक आहे, व्याकरण आणि भाषाभ्यास या घटकावर विचारले जाणारे प्रश्न आहे, याची आपली तयारी चालू आहे आणि या तयारीमधली ही सहावी व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये आपण जुलै दोन हजार बावीस मध्ये जे बोर्डाला प्रश्न विचारले होते ते सगळे प्रश्न आज आपण बघणार आहोत. तर या अगोदरच्या पाच व्हिडिओमध्ये आपण इतर पाच प्रश्नपत्रिका बघितल्या होत्या आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण एक एक प्रश्नपत्रिका निवडले आणि त्या प्रश्नपत्रिकेमध्ये व्याकरण आणि भाषाभ्यास घटकावर जे प्रश्न विचारले होते त्यावर चर्चा केले. त्यामुळे ही व्हिडिओ आणि या अगोदरच्या व्हिडिओ खूप महत्त्वाचे आहे. या आधीच्या व्हिडिओच्या लिंक्स या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला बघायला मिळतील. तर मित्रांनो जाऊयात पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल तुम्ही सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर या ठिकाणी पहिला जो प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक चौथ्यातला अ, अ मध्ये एकूण तीन महत्त्वाचे प्रश्न असतात, ज्याच्यामध्ये समास, शब्दसिद्धी आणि वाक्प्रचार एकूण आठ मार्काचे प्रश्न असतात अ मध्ये आणि आ मध्ये आठ मार्क, एकूण सोळा मार्काला हा चौथा प्रश्न असतो आणि इथे तुम्हाला सोळा पैकी सोळा मार्क आरामात मिळू शकतात. तर पहिला जो प्रश्न आहे तो समास या घटकावरच आधार आधारित असतो. तर पुढील सामासिक शब्दांना शब्दांचा समास ओळखा. तर हे जे काही सामासिक शब्द दिलेत यांचा समास ओळखायचा आहे. तर विद्याधन हा कर्मधारय समास आहे, कर्मधारय समास. तर ज्याच्यामध्ये पहिलं एक पद जे आहे ते विशेषण असतं आणि एक पद बघा लांब असतं. त्रैलोक्य तीन लोकांचा समूह, ज्यावेळेस पहिलं पद गुणविशेषण असेल, गुण संख्या विशेषण, संख्या विशेषण असेल पहिलं पद संख्या, त्रैलोक्य म्हणजे तीन लोकांचा समूह, तर तीन ही संख्या आली म्हणजे त्यावेळेस तुमचा जो समास होतो तो द्विगु समास होतो, एवढं लक्षात घ्या. त्याच्यानंतर आई वडील म्हणजे आई आणि वडील, म्हणजे ज्यावेळेस आई वडील पालापाचोळा किंवा राम श्याम अशा प्रकारचे जे शब्द असतात, बरे वाईट, तर त्याला आपण म्हणतो दोदो समास. आणि त्याच्यामध्ये सुद्धा समाहार, वैकल्पिक आणि इतरेतर दोदो अशा प्रकारचे बरेचसे प्रकार असतात. तर इथं आई वडील जो आहे तो इतरेतर दोदो समास आहे, इतरेतर दोदो समास आपण म्हणू शकतो, इतरेतर दोदो समास. आणि केर कचरा जो आहे तो समाहार दोदो समास, समाहार दोदो समास आहे, दोदो समास आहे असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो. तर हे घटक जे आहेत ते खूप महत्त्वाचे आहेत आणि इथे तुम्हाला साधारणतः आउट ऑफ मार्क मिळू शकतात, इथे तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क मिळू शकतात, इथे तुम्हाला दोन पैकी दोन मार्क मिळू शकतात. तीनच समास आहे, तीन समासांचा व्यवस्थित आपल्याला अभ्यास करायचा आहे. याच्यानंतर पुढे शब्दसिद्धी हा घटक खूप सोपा आहे, ज्याच्यामध्ये तीन प्रकारचे शब्द आहेत आपल्याकडे, प्रत्यय घटित, उपसर्ग घटित आणि अभ्यस्त. ओके, तर इथे आपल्याला प्रत्यय घटित आणि उपसर्ग घटित शब्द या दोन शब्दांचा जो काही या ठिकाणी तक्ता दिलाय हा पूर्ण करायचा आहे. आता बेफिकीर, फिकीरच्या अगोदर बे लागलाय म्हणजे इथं उपसर्ग लागलेला आहे, बरोबर ना. बेफिकीर इथं उपसर्ग लागला म्हणून बेफिकीर हा जो शब्द आहे हा शब्द तुमचा झाला उपसर्ग घटित शब्द. गुलामगिरी, गुलामच्या नंतर गिरी हा प्रत्यय आलाय म्हणून गुलामगिरी जो आहे तो प्रत्यय घटित शब्द येईल, गुलामगिरी, गुलामगिरी. त्याच्यानंतर अभिमान, बघा अभिमानच्या अगोदर अ लागला म्हणजे हा उपसर्ग घटित शब्द तुमचा अभिमान जो आहे, अभिमान उपसर्ग घटित शब्द. आणि चढाई, ई जो आहे तो एक प्रत्यय लागलाय म्हणून चढाई जो आहे तो प्रत्यय घटित शब्द आहे. तर अशा प्रकारे हे ओळखता आलं पाहिजे, एकदम सोपं आहे. इथे पण तुम्हाला दोन पैकी दोन मार्क मिळू शकतात. तर हे खूप सोपे आहेत आणि बऱ्याचदा प्रश्न रिपीट होतात, त्यामुळे जुन्या प्रश्नपत्रिका बघितल्या तर तुम्हाला लक्षात येईल. आणि वाक्प्रचार हा घटक चार मार्कांसाठी, इथे चार मार्कांसाठी प्रश्न असतात. एकूण चार वाक्प्रचार दिले जातील, चार पैकी दोन वाक्प्रचारांचा आपल्याला अर्थ सांगायचा आहे आणि वाक्यात उपयोग करायचा आहे. म्हणजे नुसताच अर्थ नाही सांगायचा तर वाक्यात उपयोग करायचा आहे. इथे काय दिले, खस्ता खाणे म्हणजे खूप कष्ट उपसणे, आपण म्हणतो ना खूप कष्ट उपसणे, बघा खूप कष्ट उपसणे, कष्ट उपसणे, उपसणे म्हणजे रामच्या शिक्षणासाठी त्याच्या आई वडिलांनी खूप खस्ता, आई वडिलांनी खूप खस खस्ता खाल्या, आई वडिलांनी खस्ता खाल्या असं आपण म्हणू शकतो. त्याच्यानंतर मुहूर्तमेढ रोवणे म्हणजे सुरुवात करणे, सुरुवात करणे, करणे बरोबर. सुरुवात करणे म्हणजे सचिनने बाबा नवीन दुकान टाकून नवीन दुकान टाकून व्यवसायाची मुहूर्तमेढ रोवली, अशा प्रकारे तुम्ही लिहू शकताय. पित्त खवळणे म्हणजे खूप राग येणे, खूप राग येणे, राग येणे हा खूप वेळा येऊन गेलेला वाक्प्रचार आहे. आणि त्याचबरोबर कंठस्नान घालणे म्हणजे ठार मारणे हा सुद्धा खूप वेळा येऊन गेलेला वाक्प्रचार आहे. खूप राग येणे म्हणजे काय, वर्गामध्ये एकाही विद्यार्थ्यांनी अभ्यास के, केला नाही हे पाहून शिक्षकाचे पित्त खवळले असं आपण म्हणू शकतो. कंठस्नान घालणे म्हणजे ठार मारणे, भारतीय जवानांनी सीमेवर चार आतंकवाद्यांना कंठस्नान घातले अशा प्रकारे आपण म्हणू शकतो. ज्यावेळेस वाक्यात उपयोग कराल त्यावेळेस ठार मारण्याचा नाही करायचा, ठार मारणे नाही तर कंठस्नान घालणे या वाक्प्रचाराचा उपयोग करायचा आहे. ओके, एवढं लक्षात घ्या. तर अशा प्रकारे हे आहेत. तर याच्यामध्ये जास्तीत जास्त वेळा बघा खस्ता खाणे, पित्त खवळणे, कंठस्नान घालणे हे वाक्प्रचार खूप जास्त वेळा आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला येऊन गेलेत. ठीक आहे, पुढे बघा पुढचा मुद्दा आहे शब्द संपत्ती म्हणजे भाषिक घटकांवर आधारित कृती. हा सुद्धा घटक जो आहे तो साधारणतः आठ मार्काला आहे. भाषिक घटकांवर आधारित कृती, त्याच्यामध्ये पहिला जो आहे तो शब्द संपत्ती, ज्याच्यामध्ये समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, त्याचबरोबर शब्दसमूहासाठी एखादा शब्द निवडा, त्याचबरोबर वचन बदला, अशा प्रकारचे शब्द असतात, अशा प्रकारचे प्रश्न असतात. तर ते सोपे असतात खूप. इथं काय विचारलं, पहिला जो मुद्दा आहे शब्दसंपत्ती, त्याच्यामध्ये पहिला प्रश्न आहे की समानार्थी शब्द. आता आजरवला समानार्थी शब्द म्हणजे विनंती, आजर्व म्हणजे विनंती आपण म्हणू शकतो. ओके, विनंती. त्याच्यानंतर नभ म्हणजे आकाश, गगन, ओके, समानार्थी शब्द सोपं असतं. पुढील शब्दांचे विरुद्धार्थी बघा, या ठिकाणी ज्ञानी म्हणजे अज्ञानी, ज्ञानीच्या विरुद्ध अज्ञानी हा शब्द येईल. त्याच्यानंतर रिता, रिता जो आहे म्हणजे रिकामा, त्याच्या विरुद्ध भरलेला. ओके, रिता म्हणजे रिकामा आणि रिकाम्याच्या विरुद्ध भरलेला अशा प्रकारे आपण म्हणू शकतो. ठीक आहे, आता पुढे बघा, म्हणजे सोपेच आहे, समानार्थी आणि विरुद्धार्थी आपण चौथी पाचवी पासून पहिली पासून या प्रकारचे शब्द बघतोय आणि हे सोपं असतं खूप. पुढचा मुद्दा आहे याच्यामध्ये वचन बदला. बघा, कधी कधी वचन ओळखा हा प्रश्न येऊ शकतो आणि कधी कधी वचन बदला असा सुद्धा प्रश्न येतो. वचन बदला, आता पान पाने, पान एक वचन आहे, त्याचं अनेक वचन पाने करायचं. वही एक वचन आहे, अनेक वचन वह्या करायचं झालं, म्हणजे वचन बदलायला सुद्धा प्रश्न येऊ शकतो. किंवा कधी कधी म्हणतील की बाबा वचन ओळखा, वचन ओळखा म्हटलं असतं तर मग पानचं एक वचन आलं असतं, वही पण एक वचन होतं. खालील शब्दातील अक्षरांपासून दोन अर्थपूर्ण शब्द तयार करा. मग यांच्यापासून दोन अर्थपूर्ण शब्द तयार करायचे. पहिली गोष्ट बघा, विनायक पासून हा नायक हा एक शब्द तयार होऊ शकतो आपल्याकडं. नायक सोबत तुमच्याकडे या ठिकाणी वी क वी घेऊन वी आणि क घेऊन वीक हा शब्द तयार होऊ शकतो. तर अशा प्रकारे हा शब्द, असे शब्द तयार होतात. किंवा ना आणि क घेऊन तुमच्याकडे ना क हा शब्द सुद्धा तयार होऊ शकतो. ओके, तर अशा प्रकारे शब्द तयार करायचे. दोन शब्द तयार करायला एक मार्क आहे, एका शब्दाला अर्धा मार्क. तर हा पण सोपा प्रश्न असतो, प्रश्नाचंच उत्तर आहे इथं. पुढचे बघा प्रश्न, लेखन नियमानुसार आपल्याला लिहायचंय. म्हणजे इथे आपल्याला काय करायचंय की चार आपल्याकडं एकंदरीत शब्द असतात, तर त्या चार शब्दांमधून एक शब्द जो आहे तो आपला योग्य शब्द असतो, तो आपल्याला निवडायचा आहे. आणि एकूण सहा प्रश्न असतात, त्याच्यापैकी चार सोडवायचे. तर इथं पुनर्रचना जर आपण बघितलं तर हा पुनर्रचना हा शब्द आपला बरोबर आहे. क्रीडांगण जर आपण बघितलं तर क्रीडांगण आपला पहिलाच क्रीडांगण हा शब्द या ठिकाणी बरोबर आहे. अभिव्यक्तीचा विचार केला तर आपण म्हणतो अभिव्यक्ती बघा इथे ही अभिव्यक्ती जी आहे ती आपली बरोबर आहे. पुनर्विवाह या शब्दाचा जर तुम्ही विचार केला तर पुनर्विवाह बघा हा शब्द जो आहे पुनर्विवाह हा बरोबर आहे. आणि कौटुंबिकचा विचार केला तर बघा हा कौटुंबिक आपला बरोबर आहे. आणि ऐतिहासिक आपला इथे हा ऐतिहासिक बरोबर आहे. तर एकंदरीत अशा प्रकारे आपल्याला या सगळ्या प्रश्नांची उत्तरं येऊ शकतात आणि सोपा प्रश्न असतो हा खूप. ओके, आता आपण पुढे जाऊयात, पुढचा प्रश्न बघूयात. तर पुढचा प्रश्न आपल्याकडे आहे विरामचिन्हे. बघा विरामचिन्हे या शब्दा याच्याकडे जाऊयात आपण. विरामचिन्हे बघा, पुढचा प्रश्न विरामचिन्हे बघा. विरामचिन्हे आपल्याला ओळखायचे आहेत आणि ओळखून आपल्याला त्या विरामचिन्ह चिन्हे कुठले ती लिहायचे आहेत. आता इथे बघा हा स्वल्पविराम आहे, स्वल्पविराम स्वल्पविराम आहे. ओके, त्याच्यानंतर हा काय बाबा अर्धविराम आहे, अर्धविराम अर्धविराम. ओके, झालं, एकदम सोपं आहे. एकदा लक्षात घ्या, सर्व विरामचिन्हे जी आहेत, प्रत्येक विरामचिन्हे जी आहे त्यांची लिस्ट आहे, म्हणजे ज्याच्यामध्ये तुमचा पूर्णविराम असेल, अर्धविराम असेल, स्वल्पविराम असेल, एकेरी अवतरण चिन्ह, दुहेरी अवतरण चिन्ह, उद्गारवाचक चिन्ह, ही सगळी चिन्ह जी आहेत त्यांची लिस्ट काढा आणि ती सगळी चिन्ह नीट समजून घ्या, कारण परीक्षेला हे येतं बऱ्याचदा. त्यानंतर पारिभाषिक शब्द. आता यार्ड म्हणजे आपण म्हणतो आवार, यार्ड म्हणजे आवार, यार्ड म्हणजे आवार. पारिभाषिक शब्दामध्ये जर तुम्ही एक पाहिलं तर जवळपास इंग्रजी शब्द असतात, दोन इंग्रजी शब्द आपल्याला दिले जातील, तर त्या दोन इंग्रजी शब्दांचे आपल्याला मराठीत अर्थ लिहायचे असतात. तर बऱ्याचदा टॅक्स हा शब्द भरपूर वेळा आलेला आहे. टॅक्स म्हणजे कर आपण म्हणतो, हा शब्द सुद्धा बऱ्याच आलेला आहे. टॅक्स असेल, एक्झिबिशन असेल, यांसारखे काही शब्द असेल की जे खूप वेळा रिपीट रिपीट होतात. त्याच्यामुळे जुन्या प्रश्नपत्रिका जर तुम्ही बघितल्या तर तुम्हाला एक अंदाज येईल की बरेच प्रश्न रिपीट झाल्यात आणि तुमची तयारी सुद्धा त्या अनुषंगाने खूप चांगली होईल. ठीक आहे, तर आज आपण जुलै दोन हजार बावीसची प्रश्नपत्रिका बघितली. जुलै दोन हजार बावीसच्या प्रश्नपत्रिकेमध्ये नेमके कोणते प्रश्न आले होते जे व्याकरण आणि भाषा अभ्यास घटकावर आधारित होते ते आपण बघितलेले आहेत. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आणखी एक प्रश्नपत्रिका बघूयात, पण पुढची व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचावी असं तुम्हाला जर वाटत असेल आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि नुसताच चॅनल सबस्क्राईब नका करू, त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर ठीक आहे मित्रांनो, आजच्या चर्चेमध्ये इथेच थांबू. पण थांबण्याच्या अगोदर एक महत्त्वाची गोष्ट, बोर्डाची परीक्षा जवळ आलेली आहे आणि बोर्डाच्या परीक्षेच्या तयारीच्या अनुषंगाने आपल्याला सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिकांचा अभ्यास करणं खूप गरजेचं असतं. तर या सगळ्या प्रश्नपत्रिका ज्या आहेत तर या सगळ्या प्रश्नपत्रिका कुठून कशा डाउनलोड करायच्या यांच्या पी डी एफ, तर ते बघूयात आपण आपल्या कम्प्युटरच्या स्क्रीनवर. कम्प्युटरच्या स्क्रीनवरती जाऊन आपण बघूयात की कशा प्रकारे तुम्ही सर्व जुन्या विषयांच्या प्रश्नपत्रिकांच्या पी डी एफ डाउनलोड करू शकताय. तर जाऊयात कम्प्युटरच्या स्क्रीनवर.
नमस्कार मित्रांनो, जर तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका डाउनलोड करायच्या असेल तर तुम्ही गुगलवरती जायचं आहे आणि गुगलवरती जाऊन क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी टाईप करायचं आहे. क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी टाईप केल्यानंतर इथे पहिली जी लिंक आहे क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी ची, इथे तुम्ही क्लिक करू शकता किंवा दहावी बोर्ड परीक्षा जुन्या प्रश्नपत्रिका दिसते, पण इथं आपण क्लिक करूयात या लिंकवरती, आपल्या वेबसाईटवरती जाऊ आणि वेबसाईटवरती गेल्यानंतर बघा अशा प्रकारे तुम्हाला इथे इंटरफेस येईल. मोबाईलवरती थोडंसं वेगळं दिसेल आणि इथे आल्यानंतर इथे बघा अबाउट अस हे नोट्स आहे, तर नोट्सवर जर क्लिक केलं तर I am P notes, घटक चाचणी प्रश्नपत्रिका आणि जुन्या प्रश्नपत्रिका. तर आपण जुन्या प्रश्नपत्रिकांवर जर क्लिक केलं तर इथे आपल्याला या ठिकाणी बघा खाली जर स्क्रोल करत आलं तर सध्या इथं तुम्हाला मार्च दोन हजार चोवीसच्या प्रश्नपत्रिका दिसतात मराठी मीडियम आणि इंग्लिश मीडियमच्या, आणि त्यानंतर खाली दोन हजार तेवीसच्या आणि हळूहळू इतरही बऱ्याचशा प्रश्नपत्रिका इथे अपडेट होणार आहेत. त्यामुळं अशा प्रकारे तुम्ही इथे जाऊन ह्या सगळ्या P D F file download करू शकता. जर तुम्हाला मराठीची हवी असेल, मराठीवर जर क्लिक केलं तर या ठिकाणी मराठीची पी डी एफ फाईल बघा तुम्हाला इथं दिसेल, ही पी डी एफ फाईल तुम्ही डाउनलोड करू शकता. तर अशा प्रकारे बोर्डाच्या जुन्या प्रश्नपत्रिका तुम्ही डाउनलोड करू शकता आपल्या वेबसाईटवरती जाऊन. तर आत्ताच गुगलवरती जा आणि टाईप करा क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी.